महाकारुणी तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून दौंड शहरातील आणि दौंड तालुक्यातील तमाम आंबेडकरी संघटना बौद्ध बांधवाच्या वतीने आज बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी असलेले भंती आमचे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा लढा हा संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. आजच्या दिनी संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन त्या बुद्धभूमीतून चालू आहे. अशाच पद्धतीचं या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून, संविधान स्तंभाला मानवंदना देऊन आम्ही दौंड शहरामध्ये जगाला सांगण्यासाठी बुद्धभूमी जे बुद्ध महाविहार आहे ते मुक्त व्हावं, तो 1949चा कायदा बिहार सरकारने चुकीचा केलेला आहे. त्यामध्ये 5 हिंदू, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर आणि तोही हिंदू असला पाहिजे, हा कायदा केल्याने बौद्धाच्या हक्कावर, बौद्धाच्या श्रद्धास्थानावर, बौद्धाच्या श्रद्धास्थानाच्या विकृतीवर परिणाम झालेला आहे. आज त्या ठिकाणी कर्मकांड, पिंडदान आणि अनेक प्रकारचे बुद्धाच्या विचाराचे विसंगत अंधश्रद्धेचे काम त्या ठिकाणी होत आहे. आणि ही तमाम बौद्धाच्या भारताच्या दृष्टीने नव्हे तर जगाच्या दृष्टीने महत्त्वाची ही भूमी आहे. आणि ह्या महाबोधी विहाराचं 1949चा कायदा रद्द करून त्यामध्ये अमेंडमेंट करून खरं तर संविधान निर्माण झाल्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून सगळे कायदे बाबासाहेबांनी घटनेच्या 13 कलममध्ये रद्द केलेले आहेत. आणि मग हाच कायदा घटना दिल्यानंतर का राहतो, त्यामध्ये तो बदल झाला पाहिजे. आणि बुद्धगयेचं महाबोधी बुद्धविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात पूर्णपणे असावं, त्यातलं मॅनेजमेंट पूर्ण ताब्यात असावं. बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने लवकर तसे कायदे करावेत आणि आम्हाला न्याय द्यावा, ही तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने आम्ही आंदोलन करून आज शासनाकडे, केंद्र शासनाकडे, राष्ट्रपतीकडे मागणी करतोय. आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा एवढी आमची भावना आहे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.